विद्यार्थी मित्र, निवघा या गावामध्ये एक शिक्षणाचं रोपटं ज्यांनी लावलं आणि त्या रोपट्याला एक वृक्षाचं रूप देण्यासाठी कटिबद्ध असलेले अतिशय कष्टप्रिय, मेहनती, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक सर्वव्यापी क्षेत्रामध्ये आपलं जे अभूतपूर्व जे यश आहे ते संपादन करणारे आमचे मित्र, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप पवार सर यांनी आम्हाला आमचा जो संपर्क आहे तर अगदी डे वनपासून आहे. 12 वर्षापासूनची आमची संगत सोबत आहे आणि तेव्हापासून त्यांची जी धडपड मी पाहतो की मला गावासाठी काहीतरी करायचं आहे, मला माझ्या विद्यार्थ्यासाठी काहीतरी करायचं आहे, मला शिक्षण क्षेत्रात जे ज्या ज्या सुविधा आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचत नाही आहेत तर ती जी तळमळ आहे, धडपड आहे ती सुरुवातीपासून म्हणजे 12-13 वर्षापासून सतत बघत आलो. विद्यार्थी मित्र हो, असे अनेक व्यक्ती माझ्या संपर्कात येऊन गेलेले आहेत, अनेक व्यक्तींना मी अनुभवलेलं आहे. पण जे सातत्य असते, सातत्याची कास धरणे, यशासाठी धडपडणे है ना, स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या सर्वांगीण विकासासाठी, आर्थिक विकासासाठी अनेक लोकांची धडपड मी पाहिलेली आहे. पण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी तळमळणारा जो शिक्षक आहे ती खरी धडपड मी संदीप सरांची बघितलेली आहे. म्हणून तुमचं जे भविष्य आहे, आज तुम्ही लहान आहात पण आम्ही तुमच्यामध्ये येणारा कलेक्टर असेल, येणारा IPS officer असेल, येणारा इंजिनियर असेल, या भारताचं एक चांगलं भविष्य या निवघा नगरीतून घडताना आम्ही डोळ्यानं पाहत आहोत. त्यामुळं हे सगळं करण्याचं श्रेय संदीप सर आणि त्यांच्या टीमला जाते. म्हणून संदीप सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि पहा, या धावपळीच्या युगामध्ये स्वतःचा प्रपंच आणि आपलं कुटुंब याच्या पलीकडं माणसाला विचार करण्यासारखा वेळच नाही. एवढ्या धावपळीच्या युगामध्ये तुमचं सामाजिक क्षेत्र किंवा राजकीय क्षेत्र असेल किंवा शैक्षणिक, म्हणजे याचा जे समतोल आहे ते समतोल राखण्याचं मॅनेजमेंट फक्त आणि फक्त संदीप सरांमध्येच आहे असं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ही गोष्ट खरंच आमच्यासारख्यांना सुद्धा शिकण्यासारखी आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आज मला खूप प्रसन्न वाटलं की म्हणजे एवढं सुंदर कॅम्पस, म्हणजे भरपूर प्रकाश असणाऱ्या रूम्स आणि त्याच्यामध्ये काय सुंदर सुंदर तुम्ही प्रयोग वगैरे, प्रॅक्टिकल वगैरे केलेत, डोळ्यानं पाहिले आणि हे सगळं यश जे आहे या तुमच्या सर्व बालकांचं आहे आणि हे तुमच्याकडून करून घेण्यात आलं त्या सर्व शिक्षकांचं आहे. त्यामुळं मी सर्व शिक्षकांचं अभिनंदन करतो. आणि आम्हाला वाटते की आम्ही जे काही समजा आमचा टाईम असेल किंवा आमचे काही थोडेफार एफर्ट्स असतील, तर अशाच लोकांपर्यंत, अशा विद्यार्थ्यांपर्यंत, अशा शिक्षकांपर्यंत गेले पाहिजे की ज्यांना समाजाबद्दल नक्की नितांत म्हणजे तळमळ आहे. आणि मला आता 100% आज नाही तर 12 वर्षापासून त्या गोष्टीची खात्री आहे की सर येणाऱ्या काळामधले सर्व जे काही स्वप्न आहेत, गावातून त्यांना एक कलेक्टर द्यायचा असेल, गावातून त्यांना एक मोठा अधिकारी द्यायचा असेल किंवा तुम्हाला एखादा शास्त्रज्ञ म्हणून गावामधून भारताचं नेतृत्व करण्यासाठी द्यायचं असेल, हे सर्वच्या सर्व तुमचं जे यश आहे हे सर्वच्या सर्व यश तुम्हाला मिळो. मी जास्त वेळ इथं बोलणार नाही. मित्रांनो, आपण नांदेड सारख्या ठिकाणी जी परीक्षा दिलेली आहे कम्प्युटरवरती, महाराष्ट्र ऑलिम्पियाड मुवमेंट है ना, जे महाराष्ट्र शासन आणि MKCLच्या वतीनं जी परीक्षा झाली होती, ते परीक्षा तुम्ही छान दिलात, म्हणजे उत्कृष्ट मार्क होते तुम्हाला आणि सर्वच विद्यार्थी पास झालेले आहेत असा निकाल मी सरांना याच्या पूर्वीच दिला होता. आणि आपण हे पण सांगितलं होतं की जसं काही विद्यार्थ्याला कमी मार्क्स येतील, काही विद्यार्थ्याला जास्त येतील, तर इथं कुठलाही भेदभाव आपल्या परीक्षेमध्ये होणार नाही. जे जे विद्यार्थी परीक्षेला बसतील त्या सर्वच विद्यार्थ्याला प्रमाणित करण्यात येईल, म्हणजे सर्टिफिकेट सगळ्यांना मिळेल. आता सर्टिफिकेट येऊन माझ्याकडे एक महिना होता, फक्त आम्ही एक औचित्य पाहत होतो की आपण ते सर्टिफिकेट कधी वितरित करायला पाहिजे, तर आज तो योग आला आहे आणि सगळ्यांना ते सर्टिफिकेट मिळालेलं आहे. किंबहुना आता पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांसमोर आपण त्या विद्यार्थ्यांना एका एकानं बोलून त्या विद्यार्थ्यांना सन्मानित करूया. आणि असंच तुम्हाला भविष्यामध्ये जिथे जिथे गरज पडली त्या त्या ठिकाणी माझे मित्र साई कम्प्युटरचे संचालक साईनाथ सूर्यवंशी सर असतील किंवा मी स्वतः असेल, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तुम्हाला अद्ययावत ठेवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज पडेल त्या गोष्टीसाठी आम्ही सतत नॅशनल स्कूल निवघासाठी म्हणजे तत्पर आहोत आणि कुठल्याही गोष्टीची आम्ही आमच्याकडून कुठलीही कमी पडू देणार नाही. जे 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 सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही करण्यासाठी तयार आहोत, असं मी या ठिकाणी वचन देतो. आणि मी जास्त न बोलता आम्हाला आता पुढं सेंड ऑफच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळं माझं भाषण किंवा मार्गदर्शन आटोपतं घेतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी सरांचे आणि त्यांच्या स्टाफचे आभार मानतो. धन्यवाद.